वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त व प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मुंढवा गावाचे युवा नेतृत्व धैर्यशील भैया आप्पासाहेब गायकवाड भैरवनाथ मंदिर मुंढवा गाव येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिबिराला माजी आमदार महादेव बाबर, नगरसेविका पूजाताई कोदरे, रायबा शेठ गायकवाड, डॉक्टर दादा कोदरे, अनिल लोणकर, सागर बारदेसकर, विक्रम लोणकर, दादा आहिरे, खंडू जगताप, राहुल शिंदे, संतोष शिंदे, संजय गायकवाड, माजी पंचायत सदस्य जितीन कांबळे, जितेंद्र भंडारी, अजय जाधव, सागर भंडारी, शक्ती प्रधान, संदीप लोणकर, नीलकंठ माणिक शेट्टी, अविनाश वनमाले, संतोष भंडारी, शिवसंकेत मित्रमंडळ तसेच मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात संजीवनी रक्तपेढी, निशांत ढोले, पवार, साक्षी नाडे यांचे विशेष सहकार्य लाभले.
सर्व नागरिकांना प्रजासत्ताकाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मुंढव्यातील प्रतिष्ठित नागरिक श्री भैयासाहेब धैर्यशील गायकवाड यांनी रक्तदान शिबिर हे आयोजन केलेलं आहे. इथे मीही रक्तदान केलेलं आहे, आपणही करावे. धन्यवाद.
सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मुंढवा गावातील युवा नेतृत्व श्री पैलवान धैर्यशील भैया गायकवाड यांनी जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यांना एकदम मस्त उपक्रम होता हा. त्यांना भावी पिढीस माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज मुंढवा गावामध्ये धैर्यशील गायकवाड यांच्या निमित्त जे रक्तदान शिबिर ठेवले आहे त्यांच्याबद्दल मी पहिले त्यांचे आभार मानतो. मी संजीवनी रक्तपेढीकडून संजीवनी रक्तपेढीचा एक माहिती देणारा असं समजून मी तुमच्याशी बोलतो की रक्तदानाचं सध्या खूप शॉर्टेज आहे. रक्ताचे शॉर्टेज असल्यामुळे आम्ही बऱ्याच जणांना रक्त देऊ शकत नाही आहे. थॅलेसिमिया पेशंटलासुद्धा रक्त देता येत नाही आहे. तर आजचा हा जो उपक्रम ह्यांनी राबवला आहे त्याबद्दल प्रथम त्यांचे धन्यवाद. तो आम्ही तुमच्या जोगेश्वरी न्यूज आणि ह्या मार्फत आम्ही सगळ्यांना हेच सांगेल की रक्तदान करत राहावं. रक्तदान केल्याने तुमचा BP, तुमचे हा हृदय रोगाचे प्रॉब्लेम बरेच सॉल्व्ह होतात. दर 3-3 4-4 महिने रक्तदान करत राहावं, त्याच्यामुळे कोणाचे तरी जीवच वाचले जातात. असंच तुम्ही रक्तदान करून जसं आज गायकवाड साहेबांनी ठेवलं तसंच सगळ्यांनी रक्तदान शिबिरे ठेवून आम्हाला वेळोवेळी मदत करावी, एवढंच. Thank you sir.
माझं नाव वसंत महादेव लोणकर, राहणार मुंढवा, लोणकर आळी 39 ब. मी वयाच्या 8-9 वर्षापासून योगा करतो आहे, शाळेत असल्यापासून. आणि आता ह्या वयाच्या माझं वय 79 चालू, अजिबात हे नाही. मी रोज 5 मिनटं का होईना योगा करतो आहे. 79 वय आहे, पण तसं काही नाही, एवढंच.
देव.
नमस्कार. आज या ठिकाणी सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजक माननीय श्री पैलवान धैर्यशील आप्पा गायकवाड यांच्यातर्फे जे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यामध्ये माझाही सहभाग होता आणि धन्यवाद की त्यांनी हे असं आयोजन केलं, त्यामुळे सर्वांनाच याचा फायदा होईल.
या ठिकाणी आज धैर्यशील भैयासाहेब यांनी हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त व प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजन केलं आहे. सध्याची गरज या ठिकाणी करोनामुळे जे परिस्थिती आधी ओढवली आहे, त्याच्यामुळे रक्ताचं कमी असल्यामुळं या ठिकाणी सन्माननीय भैयासाहेबांनी जो उपक्रम राबवला तो उपक्रमास आम्ही या ठिकाणी सर्वच आमच्या वीरशैव बांधवाच्या वतीनं व या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, महाविकास आघाडी असेल, या सर्वांच्या वतीनं या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असं प्रतिसाद मिळेल. आत्तापर्यंत सांगितल्याप्रमाणे एक 40 एक लोकांनी रक्तदान केलेलं आहे. असंच यापुढे सर्वांनी सहकार्य करून कमीत कमी एक 100च्या पुढे हा टप्पा पार झाला पाहिजे अशी आमची सगळ्यांची विनंती आहे. त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी सन्माननीय भैयासाहेबांना जो हा उपक्रम राबवला आहे त्यांना आपण संपूर्ण पाठिंबा द्यावा असे सांगतो. मी माझ्या वतीनं सदिच्छा व सदिच्छा देतो. धन्यवाद.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त व प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आमचे मित्र धैर्यशील गायकवाड यांनी रक्तदान शिबिर आयोजन केलं आहे. या रक्तदान शिबिरास भरघोस असं सहकार्य लाभलेलं आहे. जवळपास आमच्या मित्रांनी आता सांगितलं की 50 ते 60 बाटल्या सकाळपासून जमा झालेल्या आहेत. रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे, हे प्रत्येकाने केलंच पाहिजे आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्यामुळं रक्तदानासारखं श्रेष्ठदान कुठेच नाही. त्यामुळं मी माझ्या तानाई फाउंडेशनच्या वतीने जितेंद्र मामा भंडारी पंचायत समिती सदस्य यांच्या वतीने रक्तदान शिबिरास खूप असं हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज जो कार्यक्रम राबवला माननीय कुमार धैर्यशील उर्फ भैया साहेब आप्पासाहेब गायकवाड, तसेच आमचे मित्र व सिनियर बंधू युवराजजी गायकवाड, माझे मित्रपरिवार दीपकजी भंडारी, शैलेश भंडारी, युवा नेतृत्व सुनील खेत्री या सर्व मित्रपरिवारासह आज भैयासाहेबांनी जो उत्तम रक्तदानाचं शिबिर भरवलं त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो. अतिशय जोमाने, अतिशय सुंदरपणे सर्व क्षेत्रात ते या मुंढवा गावात, या मुंढवा पंचकृषीमध्ये सर्वांना सहकार्य करतात. ते मग क्रीडा क्षेत्र असो, त्याचप्रमाणे आपण पाहतो रेसलिंग कुस्त्यांचा आखाडा म्हणा किंवा गावाचा उरूस किंवा बाकी सगळ्या बाबतीत आपण पाहतो, आप्पासाहेब म्हणा किंवा धैर्यशील भैया गायकवाड म्हणा, हे अतिशय चांगल्या पद्धतीने या पूर्ण गावामध्ये, या पूर्ण पंचक्रोशीमध्ये काम करतात. त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा, खूप खूप आभार. Thank you.
आपल्या महाराष्ट्राचं दैवत आदरणीय हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तसेच प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आज आमचे मित्र भैयासाहेबजी यांनी खूप चांगला असा उपक्रम घेतला. या ठिकाणी त्यांनी रक्तदानाचा कार्यक्रम घेऊन खरंच एक युवकांना असा प्रेरणा देणारा एक कार्यक्रम घेतला आहे. त्यांनी पाहिलंच की गेल्या 2 वर्षापूर्वी आपण बघतोय की रक्ताचा तुटवडा फार मोठा कमी आहे आपल्या भागात, तर ते औचित्य साधून त्यांनी कोरोनाच्या संदर्भात पण आपण पाहिलं की त्यावेळेस रक्ताचा एवढा तुटवडा पडला होता की बऱ्याच ठिकाणी कॅम्प घ्यायला लागले. ते औचित्य साधून आमचे मित्र भैयासाहेबांनी खूप असा चांगला उपक्रम घेतला. त्यांच्या कार्याला माझा शुभेच्छा देतो व प्रजासत्ताक दिनाच्या व बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त पण सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
मुंढव्या गावातील आमचे सहकारी मित्र, पैलवान क्षेत्रामध्ये ज्यांनी आपले एक अतुलनीय नाव कमवलेले असं धैर्यशील उर्फ भैया गायकवाड यांनी दिगवंत हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने व 26 जानेवारीचं औचित्य साधून आज मुंढव्या गावामध्ये काळभैरवनाथ मंदिर या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. कोरोना काळामध्ये रक्ताचा प्रचंड तुटवडा आपल्या शहरामध्ये भासत असताना एक आदर्शयुक्त पाऊल भैयांनी या ठिकाणी उचलून युवकांना प्रेरित करून मुंढव्या गावामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करून एक रक्तदाता 3 लोकांचा जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून अमूल्य असं योगदान देत असतात. आणि या दृष्टिकोनातून निश्चितच आत्ता जवळजवळ 50 एकचा टप्पा पूर्ण झालेला आहे. 100 ते 200 लोक या उत्साह या ठिकाणी पाहून असं वाटतं की 200चा टप्पा रक्तदानाचा पूर्ण या ठिकाणी होईल. आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि ह्या चांगल्या आयोजनाच्याबद्दल मी धैर्यशील गायकवाड व त्याला ह्या ठिकाणी संपूर्ण पाठबळ देणारे त्यांच्या कुटुंबातील आमचे आदरणीय रायबादादा गायकवाड असतील, कुटुंबातील सर्व सहकारी मित्रमंडळी असतील, यांचे या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की असा स्तुत्य उपक्रम या 26 जानेवारीच्या निमित्ताने आपण या गावामध्ये आयोजित केलेला आहे. आणि मी समस्त ग्रामस्थांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी येऊन रक्तदान करावं. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. धन्यवाद.